नमस्कार मंडळी, खूप दिवस झालं मला बाजरीच्या पापड्या करायची खूप इच्छा होती. मग एक डबाभर बाजरी घेतली, स्वच्छ निवडून घेतली आणि दोन तीन पाण्याने धुवून घेऊन रात्रभर भिजत ठेवली. दुसऱ्या दिवशी पोहे चाळायच्या चाळणीत एक कॉटनचा कपडा घेतला, स्कार्फ घे माझ्याकडे कॉटनचा कपडा नव्हता म्हणून मी स्कार्फच घेतला एक. त्याच्यामध्ये ती बाजरी कड काढली. बाजरी काढून ती धुवून घेतली, धुवून अशीच प्रकारे सगळं काढली, काढून घेतली, बांधून ठेवली. दहा तास बांधून ठेवायची, बांधून ठेवली म्हणजे त्याला मोड येतात. मोड यायचे असं काही नाही, पण येतातच त्याला मोड. झाकून ठेवली अशी चांगली. नंतर त्याला बघितलं नाही उघडून. असं म्हणतात की घरी केलेल्या पापड्या पुरवठी येतात, बाहेरच्या विकतच्या परवडत नाहीत आणि खायला पण मन भरतं. घरच्या पापड्या, विकतच्या पापड्या परवडतच नाहीत. मग घरी करत करत जावं मंडळी. असं हे उघडून बघायचं, हे बघा मोड आलेले, मोड आले होते त्याला. मग एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये बारीक करून घेतलं, बंचालू बंचालू करून बारीक करून घेतलं, बा भरड घेतली करून, पोहे चाळायच्या चाळणीने चाळून घेतलं, वरती राहिलेलं पण चाळून बारीक करून चाळून घेतलं. एवढं पीठ माझ्याकडून झालं होतं. नंतर मिरच्या घेतल्या, लसूण घेतला, जिरे घेतले, काढली त्याची भरड. भरड काढली त्याची. नंतर दोन डबे पीठ मोजून घेतले मी, सपाट झाले होते दोन डबे. ह्या पापड्या खायला खूप छान लागतात असं मी ऐकलं होतं, म्हटलं करूनच बघाव्या.
पाणी उकळाय दोन डबे पीठ होतं तर चार डबे पाणी उकळायला ठेवलं, त्यातला एक डब्बा पाणी काढून ठेवलं. लागलं तर म्हणलं टाकायचं भरून. नंतर भरड टाकली, पाणी उकळा पाण्याला उकळी आल्यावरती भरड टाकली ती केलेली, हळद टाकली, थोडीशी हळद टाकली आणि जिरे पण टाकले थोडे. तीळ टाकायला मी विसरलेच खरं तर, तीळ पण टाकायचे होते मला. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. पाण्याला चांगली उकळी येऊन दिली. नंतर मग त्याच्यात एका हाताने प्लेटमधून घेऊन पीठ असं मिक्स कर केलं, गाठी होऊ दिल्या नाही काही नाही लाटण्याने. बघितलं ट्राय करून मी, पण खूप छान झाल्या होत्या पापड्या, सगळ्यांना खूप आवडल्या. हे बघा पीठ शिजले असं कळतं, त्याला वरती तेलासारखा थर आलेला दिसतो जरा आणि चिकटपणा येतो आहे असा. असं झालं होतं पीठ, छान मस्त शिजलं होतं. माझ्याकडे प्लास्टिकचं कागद वगैरे काही नव्हतं, मी प्लास्टिकच्या गोणीवरतीच हे पापड पसरवले आणि बाहेर ऊन नव्हतं, आभाळ होतं म्हणून मी घरातच सुकवले, सगळे घालून घेतले. थोडे राहिलेले पिठाचे सांडगे करून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि दुसऱ्या दिवशी असे हे पलटले, चांगले पलटले होते, पलटत होते. मला वाटलं पलटतायत की नाही, पण चांगले पलटले एकदम व्यवस्थित, एकही मोडली नाही काही नाही, खूप छान. दोन चार दिवस नंतर उन्हात वाळवले, अशा दिसत होत्या बघा मस्त. तळून बघितल्या मुलांनी लगेच एक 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 उचलले, सगळ्यांना खूप आवडलं. आणि शेंगदाणे पापड्या खूप छान लागतात हे खायला, मधल्या वेळेत जेवणासोबत मस्तपैकी लागतात, खुसखुशीत खमंग. तुम्ही पण करून बघा एकदाच, खूप छान लागतात. आणि सांगा मला कशा लागतात ते. आम्हालाही सगळ्यांना खूप आवडल्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.